गडचिरोली जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय शालेय बाल तथा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांची सांगता झाली. या 4 दिवसीय महोत्सवात अधिकारी कर्मचाऱ्यांच्या स्पर्धांमध्ये धानोरा पंचायत समिती सर्वसाधारण विजेता तर गडचिरोली पंचायत समितीचे कर्मचारी उपविजेता ठरलेत. शालेय विद्यार्थ्यांच्या स्पर्धांमध्ये भामरागड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी स्वप्नील मगदूम आणि गटशिक्षणाधिकारी जनार्दन वडलाकोंडा यांच्या नेतृत्वात शालेय क्रीडा संमेलनात सर्वाधिक स्पर्धांमध्ये आघाडीवर राहून जिल्हाभरात भामरागड तालुका प्रथम स्थान पटकावून ऐतिहासिक विजय मिळवल्यामुळे सर्व स्तरावरून कौतुक केल्या जात आहे. तर प्राथमिक विभागात धानोरा आणि माध्यमिक विभागात चामोर्शी पंचायत समितीने द्वितीय स्थान पटकावले. जिल्हा परिषदेच्या प्रांगणात समारोपीय कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी ओमकार पवार, अतिरिक्त मुख्य अधिकारी राजेंद्र भुयार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शेलार, फरेंद्र कुतीरकर, चेतन हिवंत यांच्यासह जिल्हाभरातील अधिकारी उपस्थित होते.